नमस्कार, माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार आणि सगळ्यांना नमस्कार. मी चहा करायले चहा करायले तेव्हा ते नळ नीट करायला आले माणसं. आपल्या नळाला पाणी जे ना गेले, काय झालंय तीच कळायला गेले. ती नीट करायला आले, ती त्यांना बोलविले, त्यांना चहा करायला लागले. बघा आता मी त्या माणसाची चहा करते आणि देते त्यांना मी चहा.
कपाळाला काय लावलंय?
अहो बाळूमामाचा भंडारा लिहिले, आता भंडारा लिहिले बाळूमामाचा. म्हणते गाणं एक बर का.
म्हणा गाणं एखादं.
अगं इकडं बघत बघत आलो होतो, म्हणते गाणं छोटस गाणं म्हणते, त्यांचं चहा उकळूस. छंद तुझा लागला ग अंबाबाई, नाद तुझा लागला. अग बया छंद तुझा लागला ग अंबाबाई, नाद तुझा लागला. रतनाचा चुडा आंबा रतनाचा चुडा, अहो कशाने तडकला, रात्रीबाई झांजाचा भर पडला. छंद तुझा लागला ग आंबा मला नाद तुझा लागला. जरियाची चोळी आंबा जरियाची चोळी, अहो कशान वली झाली, रात्री बाई पालखीला बाई दिली. छंद तुझा लागला ग आंबा मला नाद तुझा लागला. सव्वा खंडी उदय आंबा सव्वा खंडी उद, अग सव्वा खंडी उदय आंबा सव्वा खंडी उद, कैलासी दूर गेला न म्या बाई आराधी गुरु केला. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. बघा तर मी आता चहा देते त्यांना. राम राम राम. त्यांना देते चहा नेऊन. इकडे उभं राहा. हे बघा, चला. पाणी.